मुंबईच्या परळ इथल्या आग लागलेल्या क्रिस्टल टॉवरला भोगवटा प्रमाणपत्र नसल्याचं पुढं आल्यानंतर या इमारतीत बिल्डरनं पार्किंग आणि रिफ्युजी जागेतही फ्लॅट बांधल्याची तक्रार आली होती. पण महापालिकेनं याची दखलच घेतली नसल्याचा आरोप होतोय. अग्निशमन दलानं ही इमारत राहण्यासाठी सुरक्षित नसल्याचं सांगितलं असलं तरीही रहिवाशांनी तिथंच राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे. परळच्या हिंदमाता परिसरातल्या क्रिस्टल टॉवरला लागलेल्या आगीनं व्यवस्थेतला फोलपणा समोर आणलाय. भोगवटा प्रमाणपत्र नसलेल्या इमारतीमध्ये संबंधित बांधकाम व्यावसायिकानं अनधिकृत बांधकाम केल्याचाही आरोप होतोय. इमारतीच्या रिफ्युजी मजल्यावर तसंच पार्किंगसाठी असलेल्या जागेतही बिल्डरनं बांधकाम केल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात 2016 मध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती, पण महापालिकेनं दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय.
आता ही जी दुर्घटना घडली आहे याच्यामध्ये हे 3 अधिकारी सामील आहेत. यापूर्वी असणारे उपआयुक्त वागळारकर, आता कार्यरत असलेले सिंगानिया दुय्यम अभियंते आणि 3 नंबर जे कनिष्ठ अभियंते तगाडिया यांना तात्काळ निलंबित करावं आणि या प्रकरणाची चौकशी करावी.
आगीनंतर अग्निशमन दलानं क्रिस्टल टॉवर हा रहिवाशांना राहण्यासाठी सुरक्षित नसल्याचं सांगत वीज आणि पाणी पुरवठा बंद केला होता. पण रहिवाशांनी इथून दुसरीकडे जायला ठाम विरोध केला.
आमचे ऑलरेडी 4 लोक गेलेले आहेत आणि ही रिडेव्हलप झालेली बिल्डिंग आहे. इथे ही रिडेव्हलप झालेली बिल्डिंग आहे आणि इथे टेनंट होते, ते मिडल क्लास होते, ते कुठे बाहेर जाऊ शकत नाहीत आणि अशा मृत्यूशरावर राजकारण करणं हे अत्यंत आम्हाला वेदनादायी आहे.
टेरेसचा दरवाजा बंद असल्यानं जीव वाचवण्यासाठी वर गेलेल्या दोघांचा तिथंच मृत्यू झाला. तर आग लागल्यानंतरही लिफ्टचा वापर केल्यानं दोघांना जीव गमवावा लागला. अग्निसुरक्षा नियमांची अंमलबजावणी झाली असती तर हे 4 जीव वाचले असते. Krishnath Patil, Zee Media, Mumbai.